रोज सकाळी तोच प्रश्न, नाश्त्याला काय करावं? काहीतरी झटपट, चविष्ट, पण आरोग्याचंही बघायला हवं ना. आणि मग आपण करतो तेच ओळखीचं, तांदळाचे पोहे. पण हे पोहे पॉलिश तांदळाचे, कमी फायबर आणि बऱ्याचदा ॲसिडिटीची तक्रार देतात. म्हणूनच आज एक वेगळी पण ओळखीची निवड, ज्वारीचे पोहे. 100% Barshi ज्वारी, ग्लूटन फ्री, लो GI, फायबरने भरपूर. आणि ह्या नाश्त्याने पचनाला मदत होते, ॲसिडिटी होत नाही. बनवायला अगदी सोपे. आपल्या घरच्या भाज्या, टोमॅटो, गाजर, कांदा, कॉर्न असं सगळे टाकून व्हेजिटेबल पोहा बनवू शकता. वर खोबऱ्याचं गार्निशिंग. अतिशय सोपा आणि आरोग्यदायी असा नाश्ता. चव अशी की मन भरून जाईल आणि तब्येतही म्हणेल, होय, हे खरंच चांगलं. म्हणूनच आज तुम्ही खायला सुरुवात करा ज्वारी पोहे.